विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. सर्व नागरिकांना भीमजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कार्याध्यक्ष मनोहर नाना जाधव, सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड.
मी कार्याध्यक्ष बोलतोय, मनोहर जगन्नाथ जाधव. सर्व भीम सैनिकांना माझ्या शुभेच्छा आणि जयंती आपल्याला थाटामाटात, आनंदात आणि उत्सवात आपल्याला साजरी करायची आहे. सर्व भीमसैनिकांनी आपल्याला सहकार्य करायचे. सर्व पदाधिकारी, नाशिक रोड समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व एकत्र येऊन सर्वांना एकदम आनंदी आनंदी असं काही दाखवायचं आहे. काही भीमसैनिक म्हणजे कसे असतील असं सर्वांना दाखवून द्यायचं आहे आणि बाबासाहेबांचं कार्य हे चांगलं थाटामाटात जयंती पार पडल असं मी सर्व भीमसैनिकांना आवाहन करतोय. भीमसैनिकांनी एकत्र येऊन थाटामाटात धुमधडाक्यामध्ये जयंती साजरी करावं हीच माझी इच्छा आहे. जय भीम.